नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology आलेलो होतो.
नमस्कार.
मी आलेलो होतो आज देवगाव. तर सर्वात प्रथम आपण अ, शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
मी गणेश लोहारकर, देवगाव.
तर आपण अ, हे जे सहा गोण्यांचा डोस घेतलेला आहे उन्हाळ कांदे टिकण्यासाठी, तर याची प्रतिक्रिया तु- तुम्हाला कोणी दिली?
कृष्णा बोचरे ना आमचे मित्र आहे, त्यांची ना आमची चर्चा झाली आणि त्यांना मागच्या वर्षी चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटले त्याचे आणि त्यांनी आवर्जून सांगितलं तुम्ही एकदा वापरून बघा आणि तुम्हाला नाही जर पटलं तर त्याचे पैसे मी देतो तुम्हाला, एवढं खात्रीशीर त्यांनी सांगितलं.
बरोबर. बरोबर. म्हणजे बरोबर. बरोबर बरोबर.
मग एवढं सांगितल्यावर मग काही अडचण नाही वापरायला, म्हटलं बघू आपण.
तर कृष्ण तर गेल्या वर्षी कृष्णाभाऊ भोसरे यांनी Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूबला जाऊन व्हिडिओ बघितले होते आणि आमचे आमचे असे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की शेतकरी बांधवांना शंभर टक्का कांद्याचे रिपोर्ट आणून दिलेले आहेत. कांद्याचं उत्पन्न वाढलेलं आहे, कारण की जमिनी नापीक झालेली आहे, जमिनीमध्ये ताकद राहिलेली नाही. तर त्याच्यासाठी दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत आणि बॅक्टेरियायुक्त खत टाकणं गरजेचं आहे. कारण की जे लोक नुसतं सेंद्रिय नावाने सेंद्रिय विकताय किंवा सेंद्रिय खतं टाकताय, सेंद्रिय म्हणजे आपण शेणखत टाकतो याप्रमाणे झालं बरं का, कंपोस्ट खत झालं ते. आपल्या याच्यामध्ये बुरशीजन्य बॅक्टेरियायुक्त खत येत आहे, बोनमिल पावडर येतं, त्याच्यानंतर P S B K M B युक्त बॅक्टेरिया येतो, त्याच्यानंतर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया येतो, मायक्रोरायझायुक्त खत येतं. असं सहा प्रकारच्या गोण्या आपण मिक्स देतोय. तर कृष्णाभाऊ बोचरे हे गावातील प्रगतशील शेतकरी आहेत, बागावाले शेतकरी आहेत आणि ह्यांनी घेतल्यानंतर गावामध्ये बाकीच्यांना माहिती आहे की हे शेतकरी कसे आहेत बुवा, तर हे घेतील तर चांगलंच घेतील, ना तर घेणार नाही. तर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकताय इतर शेतकरी बांधवांनी याल?
हा बरोबर. इतर शेतकरी बांधवांनी आपल्याला रासायनिकला भरपूर खर्च येतो. साधारणतः एक गोणी घ्यायची तरी आपल्याला पंधराशे ते सतराशे रुपये लागते एकर.
तर एका गोणीच्या किमतीत जवळ,
आता एकरीचा हा डोस साडेचार हजारात येतो, तर मग फार काही किंमत नाही याची आणि शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे तो, अशी माझी विनंती त्यांना. आणि निश्चितच याचा रिझल्ट भेटल, कारण कृष्णाभाऊंनी सांगितलं म्हटल्यावर याच्यात काही विषय नाही बुवा, रिझल्ट भेटणार नाही असं होऊ शकत.
कारण की या तीन आणि शेतकऱ्यांचा फायदा काय होतोय शेतकरी बांधवांचा की याच्यामध्ये जवळजवळ तीन गोण्यांच्या किमतीत सहा गोण्या पडताय. आपण नंतर दोन तीन गोण्या जरी रासायनिक खताच्या वापरल्या बारा बत्तीस सोळा वगैरे ते सेकंड डोसला तरी आपले कांदे निघून जात आहे आणि टोटल अन्नद्रव्य पुरवठा होतोय, अपटेक वाढतंय रासायनिक खताचं, जे पन्नास टक्के वितळून वायाला जात आहे केमिकल हे खत त्याला अपटेक करून परिपूर्ण लागू पडतंय. तर इतर शेतकरी बांधवांनी आमच्या Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे अनेक व्हिडिओ बघा जे आम्ही शेतकरी बांधवांना खतं दिलेले आहे. तर धन्यवाद शेतकरी बांधव.
धन्यवाद.
देवगाव या गावी माल दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आता आम्ही कोठोरे या गावाला चाललो आहे. तर कोठुरे मोगल कंपनी त्यांना पण आम्ही रोपासाठी खत दिलं होतं, रोप चांगलं आलं म्हणून त्यांनी वापर केला. त्याच्यानंतर आम्ही चांदोरीला चाललो आहे. तर चांदोरीचे गडाख कंपनी आहे, त्यांचा पण माल याच्यामध्ये आहे. जवळजवळ आता चौदा एकराचा माल डिलिव्हरीसाठी चालला आहे. तर शेतकरी बांधवांची जी प्रतिक्रिया आहे, जी जे आम्हाला रिस्पॉन्स मिळतोय ते खरं म्हणजे रि रिपोर्ट चांगले येत आहे म्हणून मिळत आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी नक्की वापरावा. धन्यवाद.